आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रेणुका माता मल्टीस्टेट cooperative urban credit society limited. मुख्य कार्यालय रेणुका भवन, सिटी सर्वे नंबर पस्तीस ऑब्लिक दोन अ प्लस दोन ब, पुष्पक हॉटेल जवळ, एकविरा चौक, pipeline road, Savedi, Ahmednagar. Toll free number अठरा शून्य शून्य तेवीस चौतीस एकशे चाळीस. मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बत्तीस त्र्याऐंशी चौऱ्याण्णव, ब्याण्णव पंचवीस बत्तीस त्र्याऐंशी शून्य एक आणि ब्याण्णव पंचवीस बत्तीस पंच्याऐंशी एकाहत्तर. श्री रेणुका माता multistate cooperative urban credit society limited. एकतीस दिवस ते सहा महिने साडेआठ टक्के, सहा महिने ते एक वर्ष साडेनऊ टक्के, एक वर्षाच्या पुढे दहा टक्के. पतसंस्था, मल्टीस्टेट संस्था आणि निधी कंपनी यासाठी अर्धा टक्का जास्त व्याज. शेअर स्कीम एक वर्ष त्यापुढे अकरा टक्के, एक वर्षाच्या पुढे अकरा टक्के फिक्स डिव्हिडंड. विमा ठेव योजना बारा महिने साडेसात टक्के, दाम दुप्पट ठेव चौऱ्याऐंशी महिन्यांच्या पुढे दहा टक्के. एक हजार रुपये दरमहा भरा आणि त्र्याहत्तर महिन्यांनंतर एक लाख रुपये मिळवा. आवर्तक ठेव योजना साडेनऊ टक्के, बारा महिने पूर्ण. राहुरी शाखा कार्यालय, उंडे कॉम्प्लेक्स, ज्ञानेश्वर थिएटर शेजारी, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर सत्याहत्तर सदुसष्ट ऐंशी शून्य सात शून्य तीन. श्री रेणुका माता multistate cooperative urban credit society limited संस्थेची मुख्य वैशिष्ट्य: सर्व खातेदारांना मोबाईल ॲप सुविधा उपलब्ध. मोबाईल ॲपद्वारे सर्व प्रकारच्या बिलांची रक्कम अदा करणं, लॉकर सुविधा, पॉज टर्मिनल. संस्थेनं सभासद व्यावसायिकांना ग्राहकांकडनं रोख पैसे न घेता डेबिट किंवा क्रेडिट कार्डवरनं विकलेल्या मालाचे पेमेंट त्यांच्या खात्यामध्ये थेट जमा करता येऊ शकतं. व्यक्तिगत कर्ज: संस्थेच्या खातेदाराला सभासदाला जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये तारण कर्ज घेता येतं. वाहन तारण कर्ज, two wheeler, three wheeler, four wheeler करता कर्ज पुरवठा. व्यावसायिक कर्ज: व्यावसायिक खातेदार सभासदांना एक ते पाच वर्ष कालावधीसाठी व्यावसायिक कर्ज. गृहतारण कर्ज: खातेदार सभासदांना घर बांधणी करता अथवा घर घेण्याकरता पाच ते दहा वर्षांकरता कर्ज पुरवठा.
तारण कर्ज सभासदांना स्थावर मालमत्तेवरती तीन ते पाच वर्षांकरता तारण कर्ज. मुदत ठेव तारण कर्ज सभासदांना मुदत ठेवीवरती ऐंशी टक्के कर्ज उपलब्ध. श्री रेणुकामाता मल्टीस्टेट को.अॉप.अर्बन क्रेडीट सोसायटी लिमिटेड.